मी कोण आहे? पार्ट टाइम अटेंडंट आहे. आम्हाला स्त्री परिचर म्हणतात, आम्हाला पार्ट टाइम म्हणतात, आम्हाला अटेंडंट म्हणतात आणि मदतनीस म्हणतात. चार नाव आहेत आम्हाला, पण आम्हालाच माहित नाही आम्ही कोण आहे. मी ना कसोडा PHC ला काम करते. साहेब लोक बी आले ना, येडीसारखी सांगते त्यांना, दादा आमचा पगार नाही वाढत. हे कोण? स्त्री परिचर कोण? बापरे, आम्हाला आई नाही, वडील नाही, नाव बी नाही. आणि काम भरपूर घेतात. PHC ला काम करते मी, सगळा आगा घेऊन घेतला आहे मी तर एकटीने एवढ्या वयमध्ये. मी 23/6/86 पासून लागली आहे. 86 ते 90 पर्यंत आमचा 80 रुपये पगार होता. त्याच्यानंतर 150 झाला, 500, 5 वर्षे राहिला, फरक भेटला. 500 तर 300 झाला, 5 वर्षे राहिला, फरक भेटला. 600 झाला, फरक भेटला. 1200 झाला, फरक भेटला. 2013 पासून 3000 पगार आहे आमचा. 100 रुपये रोजमध्ये काम करून आम्हाला आता लाज वाटायला लागली. आणि काम तर सुटत नाही. मी तर PHC ला आहे, पण या बाकीच्या बाया सब सेंटरला आहे. त्यांना रोज जावं लागतं, झाडायचं, पुसायचं, गोळ्या, कोण आलं त्याला गोळी द्यायचं. मला तर PHC ला डिलेवऱ्या करायचं, बेडशीट धुवायचं, भाकऱ्या रांधायचं, सगळं. आणि पैसे?
तुम्ही सवय पाडून घेतली.
हा, कोकणी सर आले, 30 वर्षात कोकणी सर आले, डेप्युटी CO तिथं आमच्या PHC ला. आजी काय काम, बेडशीट कोण धुतं म्हणे, म्हणे आजी धुते. काय आजी, तुमच्यावरून होतं का म्हणे, म्हणतो पोटासाठी करावं लागतं ना दादा. पण आज 40 वर्ष झाले, म्हणतं किती पैसे देतात तुम्हाला? म्हणतं आमचं 3000 वानधन आहे, त्या 3000 वानधनमध्ये मी बेडशीट धुते. 40 वर्ष झाले सर, म्हटलं मला अजून कोणी 1 रुपया दिला नाही बेडशीट धुवायला. सर म्हणे, 10 रुपयाप्रमाणे पैसे घ्यायचे ना म्हणे. म्हटलं सर सांग, कोणी बी डॉक्टर लोक सांगतात वरून पैसे भेटत नाही. डिलेवऱ्या करते, त्याची घाण पण आवरते मी, त्याचे पैसे वरून भेटत नाही, बेडशीट धुवायचे पैसे वरून भेटत नाही, ते बी फुकट, ते बी फुकट. म्हणजे सरकार पण फुकट राबवतोय आम्हाला. आणि राजू दादांना आम्ही संघटना बनवलं, दादा बी 5 वर्षापासून फिरताय फिरताय. सरकार का देत नाही आम्हाला? सही का करत नाही? आता रात्री बातम्यांमध्ये होतं, शाळेच्या मुलांचे 300 रुपये वाढवले. मग ते काय म्हणतात ना, हे बघा, 70 वयाच्या बायांचे पैसे वाढवले. आणि आम्हाला काय झालं? दादा फिरूनच राहिले. आणि दादांना दोषी आम्ही ठेवणार करत नाही. दादांनी फक्त आम्हाला फोनमध्ये सांगायचं, मावशी होत आहे, 8 दिवसात, 4 दिवसात. मग आशा लावून लावून एवढी वय होऊन गेली आता. तर हे काम कधी होणार? मग आता पाच सात बाया आल्या आहेत, आम्ही राहून गेलो असतो, म्हणून मी बोलायला उठून गेली, थांबून गेली.
बरं झालं.
मग डिलिव्हरी करते, आदिवासी लोकांच्या डिलिव्हरी येतात जास्त करून. बिचारे मला पहिले 100 रुपये द्यायचे घाणावर राहायचे, आता 200 रुपये देतात. ते सुद्धा लोकांच्या डोळ्यात येतं, चौकशी करायला येऊन जातात, तिचा किती पगार आहे आणि ते कसे काय पैसे घेते असं करतात. तर आमचा बी पगार वाढायला पाहिजे, दादांचे फिरण्यासारखं व्हायला पाहिजे, त्यांचे मेहनतचा फळ लागायला.
अंशकालीन स्त्री परिचरताई यांनी पण आपलं दुःख या ठिकाणी जे प्रश्न ते मांडलेले आहेत. प्रथमतः आज आपण सर्व गटप्रवर्तक आणि आशाचे सर्व पदाधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं, परंतु बऱ्यापैकी गटप्रवर्तकांची संख्या आज कमी दिसते आहे. पहिल्यांदा असं होतंय, असं कधी होत नव्हतं, परंतु पगार वाढला की थोडंसं होतं असं म्हणावं लागेल आता. परंतु पगार वाढला की मनुष्य लढण्याचं काम थोडंसं कमी करतो असं सगळीकडे दिसतंय आम्हाला. परंतु आज आपल्याला महाराष्ट्राचं अधिवेशनानंतर आज आपली पहिली मीटिंग या ठिकाणी होते आणि या मीटिंगच्या निमित्तानं आपल्याला मला आपण जो सत्कार केला की आपण वैशालीताई खंदारे आपल्या संघटनेच्या नेत्या, आता तुमच्या एकट्या संघटनेच्या त्या नेत्या राहिलेल्या नाही, तर त्यांना संपूर्ण महाराष्ट्राचं आशा गटप्रवर्तक संघटनेच्या महाराष्ट्राच्या त्या कार्याध्यक्षा झालेल्या आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया. आणि महाराष्ट्राला
आशा काळे.
स्पेशल फुले ताईंचे. प्रश्न असा आहे की आपल्याला आपल्या या संपूर्ण गेल्या 2008 पासूनचा जो प्रवास आहे, या प्रवासातून आपल्या जिल्ह्यामध्ये आम्ही महाराष्ट्रात अभिमानाने सांगतो की संपूर्ण गटप्रवर्तक, संपूर्ण आशा एक दिलाने काम करतात. खंदारेताई, विद्याताई, नंदनताई आणि सर्व टीम एकमेकांना आवाज दिल्यावरती एकमेकांसाठी उभ्या राहतात. अशी एकजूट महाराष्ट्रामध्ये जी कुठे असेल तर ती फक्त नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, याचा मला अभिमान आहे. आज आपण सुरुवात करताना ज्या आपल्या परिचरताई बोलल्या, मी त्यांच्यावरती पहिल्यांदा आपल्या समोर बोलतो, कारण माझी पहिली संघटना ही मोलकरणीची संघटना आहे. धुनी भांडी करणाऱ्या महिला आहेत ना, त्या नाशिक जिल्ह्यामध्ये 10,000 महिलांना आम्ही संघटित केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी आपण कायदा करून घेतला आणि त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही नाशिकमध्ये मी काम करत असतो. त्यानंतर आरोग्य विभागाचा माझा संबंध नव्हता, परंतु अंशकालीन स्त्री परिचर ह्या पहिल्यांदा भगिनी मला नाशिकमध्ये भेटल्या, चित्रा जगताप, हसीना शेखताई, आणि तेव्हा त्यांना संघटित करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना पगार होता 300 रुपये.
त्या 300चा 600, 600चे 1200, 1200चे 1800 आणि 1800चे 3000, त्यांना 1-1 लाख रुपये फरक पण भेटला, पण ते मध्ये सांगायचं विसरून गेलंय.
नाही नाही भेटलाय सर आम्हाला.
तुम्हाला सांगतो ना, बसा बसा. त्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा 1800चे 3000 झाले, काही तालुक्यामध्ये उशिरा अंमलबजावणी झाली, काहींना लगेच लागू झाले 3000, त्याच्यामुळे त्यांना तो फरक मिळाला नाही. परंतु तुमच्या शहाद्यापासून सगळ्या स्त्री परिचरांना 1800 ते 2200, 1800 ते 3000, तो 1200 रुपयाचा फरक हा सगळ्यांना मिळालेला आहे. तेव्हा हे विसरून गेले कारण कोरोना काळातली गोष्ट आहे, आलं लक्षात, तेव्हा आपल्याला तो फरक मिळालेला होता. या बाबतीसाठी आपण प्रयत्न करतोय आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये पहिल्यांदा असं झालेलं आहे की त्यांचंच डिपार्टमेंट प्रस्ताव तयार करतंय. या तायांसाठी आरोग्य विभागाच्या याने 21,000 रुपयाचा प्रस्ताव तयार केलेला आहे. दुसरा प्रस्ताव तयार केलेला आहे की यांना अर्धवेळ कर्मचारी माना. अर्धवेळ कर्मचारी मानलं तर त्यांना 30,000 पेक्षा अधिक पगार मिळणार आहे. तो प्रस्ताव मंजूर झाला नाही. दुसरा प्रस्ताव तयार केला तो 10,000 रुपयाचा आहे, तोही मंजूर झाला नाही. निवडणुका आल्या तेव्हा म्हणे नुसत्या आरोग्यामध्ये तुम्ही स्त्री परिचर नाही आहात, अंशकालीन स्त्री परिचर आरोग्य विभाग सोडून इतर सुद्धा पोलीस आणि याच्यात सुद्धा काम करायला स्त्री परिचर आहेत. त्यांची पण संख्या किती याचा अभ्यास सरकार करते 2 वर्षापासून. त्याच्यामुळे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागले, परंतु आपल्या निवडणुकीच्या पूर्वी स्त्री परिचरांचा प्रश्न बाकी राहिलेला आहे. आज सकाळी तायांनो मला जी माहिती मिळाली त्यासाठी सांगतो, पुन्हा एकदा आपल्या सहसंचालक हजारे ताई आहेत, त्यांनी पुन्हा एकदा 6,000 रुपये आणि 10,000 रुपयाचा प्रस्ताव तयार केलेला आहे. आणि आता स्वतः आरोग्याचे राज्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब जे आहेत त्यांच्या कुटुंबातील एक ताई ही स्वतः स्त्री परिचर आहे. तुम्हाला असं वाटतं की कोणी आमच्यासाठी काही करत नाही, दर रविवारी ते मंत्री घरी आला नाही आला की आमचे स्त्री परिचर जमतात. कोल्हापूरमध्ये आंबेडकर साहेब आरोग्यमंत्री सार्वजनिक कार्यक्रम मध्ये जायला घाबरतात, कारण या महिला येऊन आम्हाला जाब विचारतील म्हणून. इतका तुमचा रुबाब तिथं वाढलेला आहे आणि इतका पाठपुरावा आपल्या स्त्री परिचर ताई आयटकचे नेते कोल्हापूरमध्ये करतायत, हे तुम्हाला मला सांगायचंय ताई. आणि म्हणून एकच सांगेल, स्वतः आरोग्य मंत्र्यांनी आता शब्द दिलेला आहे की येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये डिसेंबरच्या कमीत कमी मी 6,000चं तरी काम करतो, म्हणजे 6,000 आणि प्लस तुमचे 3,000 असे 9,000 पर्यंत तुम्ही पोहोचू शकता. काल हजारे ताईंना भेटल्यावर ते म्हटले माझी तर इच्छा आहे तुम्हाला 21,000 रुपये भेटले पाहिजे, परंतु सरकार आणि बाकीचे मंत्री त्रास देत आहेत, परंतु तुमचा.